नमस्कार मित्रांनो, KETAN BEDEKAR YouTube channel तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी आलो शेतावरती आणि सहजच आलो मित्रांनो. आता भरपूर पाऊस पडतोय दोन तीन दिवस आणि बघायला आलो शेतावर भात कसा येतो. बरेच दिवस आलो नाही शेतावर आणि इकडचं वातावरण पण एक नंबर मित्रांनो. हा बघा, तुम्हाला दाखवतो. हा बघा मित्रांनो, एक नंबर वातावरण आहे. तर सगळीकडे हिरवागार असा पसरलेला आहे सगळा. आणि मित्रांनो, ही फुला कोणती आहेत ती कमेंट करून नक्की सांगा. ही पिवळं पिवळी फुला पण भरपूर सुंदर दिसतात मित्रांनो. ही बघा कसली आहे ती कमेंट करून नक्की सांगा. तर आता जाते मी शेतावरती, बघूया आपला भात आलाय की नाही. आणि मित्रांनो, भरपूर असं नुकसान झालेलं आहे. दोन तीन दिवस पाऊस पण भरपूर पडलेला आहे. आणि हे बघा मित्रांनो, भात आणि भात आलेला आहे मित्रांनो. बघा, कापणीसाठी तयार होत आलेला आहे भात. आणि हा बघा असा मित्रांनो झोपलेला आहे. हा कापताना खूप त्रास होतो मित्रांनो, भात कापताना भरपूर त्रास होतो असा भात असला की. तर हा बघा पुढे पण आहे, तुम्हाला दाखवतोय. आणि मित्रांनो व्ह्यू बघा, एक नंबर असा व्ह्यू येतोय. तर चला पुढे बघूया. हा बघा अशा प्रकारचा मित्रांनो, हा बघा हा भात असा झोपलेला आहे. हा पाऊस पडल्यामुळे, जास्त पाऊस पडल्यामुळे हा भात असा झोपलेला आहे. इकडचा व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू आहे मित्रांनो. एक खरं शेतकऱ्याचं सोनं आहे बघा, एक नंबर व्ह्यू आहे. आणि पावसाने भरपूर कालोख केलेला आहे. असू दे, पाऊस पडला नाही तर आपण मल्यात पण जाऊ. मल्यात बघूया काकडी वगैरे काय भेटतंय काय. भेंडे पण आले असते मित्रांनो, गावठी भेंडे. तर हे बघा मित्रांनो, व्ह्यू एक नंबर व्ह्यू आहे. आणि आता आपण बघूया पुढे जाऊया. अजून शेतं आहेत भरपूर आपली इकडं, मस्त अशी सगळीकडे शेती आहे मित्रांनो आमची. आणि तिकडं समुद्र किनारा लागतो, म्हणजे आमची खाडी लागते. तर खाडीवर तर जाऊ शकत नाही आता आपण, मळ्यामध्ये पण जाणार आहोत. त्यामुळं आपण आता शेतामध्ये आलो. आणि हा बघा मस्त सुंदर असा हिरवागार असा निसर्ग नटलेला आहे. आणि आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून हे दाखवणार आहे की भात आलाय की नाही ते. पडू नये म्हणून ही अशी र रस्सी बांधलेली आहे. हे बघा, एका लाईनीमध्ये असा भात सरळ झालेला आहे. हा बघा मित्रांनो. आणि इकडं मस्त अशी सर्व इकडे शेती आहे मित्रांनो. आणि हा भात बघा, एक नंबर असा भात तयार झालेला आहे. अजून काय दिवसात तयार होईल, दसऱ्याच्या नंतर किंवा दसऱ्याच्या आधी कापण्यास, बहुतेक तर दसऱ्याच्या नंतरच कापण्यास सुरुवात होईल. हा बघा. तर चला पुढे जाऊन बघूया.
बऱ्याच दिवसांनी मित्रांनो व्हिडिओ आली, त्याचं कारण आहे तुम्हाला कधीतरी सविस्तर एक व्हिडिओ बनवीन, त्याच्यामध्ये सर्व काही सांगेन. आणि काही व्हिडिओ काढायला भेट भेटत नाही जास्त. आणि हे बघा मस्त सुंदर असा निसर्ग आहे इकडं. चला पुढे जाऊया. तर हे बघा मित्रांनो, आपल्या शेतकऱ्याचं खरं सोनं मित्रांनो उगवलेलं आहे. हे बघा, आणि भात थोड्याच दिवसात मित्रांनो भात कापणीला सुरुवात होणार आहे आणि ते आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघायला भेटतील. बघा पक्ष्यांचा थवा पण जाते आणि इकडचा व्ह्यू पण खूप सुंदर आहे. हा बघा, भरपूर असा सुंदर व्ह्यू आहे मित्रांनो. कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, तुमच्याकडे भात तयार व्हायला सुरुवात झाली की नाही ते. आणि हे बघा सुंदर असं पीक आलेलं आहे भाताला आणि सोन्यासारखं हे मस्त आपला सोनेरी कलरचा भात झालेला आहे, पिवळ्या कलरचा. आणि हे बघा सुंदर असा व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू आहे. तर आता बघू. तर आता मित्रांनो मी जातोय मळ्यामध्ये. आपल्या मळ्यामध्ये पण बघूया काय आहे काय. तर मळ्यामध्ये काय असेल तर तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट आपण जाऊ मळ्यामध्ये. आमच्या मळ्यामध्ये जातोय. आणि हे बघा मित्रांनो भात, आपला भात मस्त असा तयार झालेला आहे. आणि काही भात आहे तो मित्रांनो पाऊस भरपूर पाऊस पडल्यामुळे खाली भात आपला झोपलेला आहे, म्हणजे खाली पडलेला आहे भात. तो आता कापण्या कापताना त्याला खूप अडचण येतील असो. तर चला आता डायरेक्ट मळ्यामध्ये जाऊन भेटतो. तर हा बघा आता मळ्यामध्ये आलाय आणि येसकर आहे, येसकर खोलतोय आणि मळ्यामध्ये जातोय. आणि हे बघा मित्रांनो, हे गावठी भेंडी आहे तिथं आणि इकडं पण आपली शेती आहे. अजून आपण पुढे जाऊया मित्रांनो. तर पुढे जाऊया, भेंडी पण आहेत आणि इथं आपली झेंडूची फुलं आहेत. हा बघा भात, इथं पण भात तयार झालेला आहे कापणीसाठी. तर आपल्या चॅनलला कापणीची पण व्हिडिओ बघायला भेटेल. आणि हे बघा इकडं फुलं आहेत मित्रांनो, बघा झेंडूची फुलं आहेत. आई बघा.
आणि इकडच्या साईडला भेंडे आहेत. हे बघा मित्रांनो, गावठी भेंडे खायला खूप मस्त लागतात. हे बघा, आणि इकडचा पण व्ह्यू मस्त दिसतोय. हे बघा, आणि फूल आहे मित्रांनो भेंड्याचं, याच्यापासून भेंड्या तयार होणार. बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊया पुढे. भेंडीची फुलं आहेत ते बघा, भरपूर अशी आहेत लावलेली. तर आता काकडी आहे काय बघूया पुढे, आपल्याला काय काय बघायला भेटतंय. तो आता आलाय मळ्यामध्ये. हे बघा, इकडं अननस आहे अजून आतमध्ये. हे बघा मित्रांनो, हे बघा, हे भोपळे आहेत, इथं पण आहे. आणि हे बघा, ही शिराळे आहेत, शिराळे. तुम्ही काय बोलता ते कमेंट करून नक्की सांगा. हे बघा मित्रांनो, ही शिराळे आहे. तर अजून बघूया पुढे. हे बघा, इकडे पण आहेत. काकडी काय दिसले नाही तर काकडी बघूया आहेत काय. तर घराच्या पाठीमागं पण शेती आहे आमच्या, पाठीमागं घर आहे. आणि इकडे पण बघा मित्रांनो, भरपूर असा भात खाली झालेला आहे. हा बघा, असू दे. तर हे बघा, मागच्या आपण एक लावणीची व्हिडिओ काढलेली, तिथंच आपण आलेलो आहोत. तिथंच आमचा एक छोटासा मला आहे मित्रांनो, आणि तिथे गावठी भेंडे लावलेले आहेत. हे बघा, हे बघा मित्रांनो, गावठी भेंडे लावलेले आहेत. हे बघा, भरपूर आहेत, हो, भरपूर आहेत. तर काकडी का आपल्याला भेटले नाही, बघू भेटतंय का काकडी.
हाय मित्रांनो काकडी एक, हे बघा, हे बघा कवली काकडी आहे, बघा कवली काकडी आहे, एकच आहे. आणि ही बघा ही एक तयार होत आहे, छोटी आहे, अजून असतील पण भरपूर असा गवत आहे, त्याच्यामुळे काय जास्त शोधत नाही. ते का बघा इकडे पण भात या झालेला आहे, यांच्यामध्ये असतील काकड्या, बघू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. इकडे तर मित्रांनो आपला छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काकडी भेटली पण खाण्यासारखी नव्हती, तर बघू नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला अजून काय काय बघायला भेटतं. आता व्हिडिओ येतील मित्रांनो, काय कारणामुळे व्हिडिओ आले नाही. तर हे बघा इकडे असे आपले गावठी भेंडे आहेत मित्रांनो, इकडे भरपूर असे लावलेले आहेत. आणि इकडं भाताचं पण भरपूर नुकसान झालेलं आहे मित्रांनो, पाऊस आल्यामुळे भात सगळा खाली पडलेला आहे. आणि तिकडच्या म्हणजे आमच्या आलवीच्या मालावर पण गेलेलो, तिकडे पण भरपूर असा भात पडलेला आहे आणि काही लोकांचा भात कापणीसाठी पण तयार झालेला आहे. तर मित्रांनो आपला छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा असा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.